जय भीम, जय शिवराय, जय लहूजी. पहा, आज काकाच्या घरभरणीचा कार्यक्रम आहे. काका बोलले की आपल्याला जेवण बनवायचं आहे, म्हणून आपण पहिले भात शिजवायला टाकला आहे. भात बघा, भात आपण जिरा भात कर करणार आहोत. त्यामुळे जिरा भातामध्ये आपण पहिले तेजपत्ता टाकला आहे, जिरा टाकला आहे आणि थोडा पाण्याला उकळी येऊन आपण त्यामध्ये तांदूळ टाकलेत. आता थोड्याच उशिरात आपला भात तयार होईल. हे बघा, काकाचा मुलगा आला ना, काकाचा मुलगा बोलतोय मला की भात बघू कसा शिजलाय. हा आर्यन म्हणून त्याचं नाव आहे. आणि आत्याचा मु तो बघा, तो माझा आत्याचा मुलगा, तो मटर फ्रीजमध्ये असल्यामुळे मटर धुतोय, पण ते फ्रीजमध्ये असल्यामुळे ते बर्फाचा गोळा झाला आहे. त्यामुळे तो बघितला आणि बोलतो चालू मी पुढची कामं करतोय. कारण की कार्यक्रमाचं घर असल्यामुळे कार्यक्रमाच्या घरामध्ये खूप धावपळ असते, खूप खूप काही कामं असतात. म्हणून आता हा बघा भात आपला भातामध्ये तेजपत्ता कसा दिसतोय. पुढचा आपण पुढे बघू, भाजी बनवायला घेऊ. भाजी हा दोन प्रकारे बनवली होती, एक मिक्स भाजी आणि एक मटर पनीर. आणि खूप स्वादिष्ट आणि सुंदर भाजी अशी बनव बनवतोय आपण. हे पहा, तुम्हाला कशी भाजी कशी वाटते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पहा भाजी कशी झाली. ही पहिले आपण तेलामध्ये शिजत घे शिजवून घेतली सर्व. ही मिक्स भाजी आहे, पहिले आपण तेलामध्ये शिजवून घेतली. शिजवल्यानंतर आता पुढचं आपण बघूया पुढे काय करायचं आहे. हे काका माझे, काकाने सर्व संध्याकाळचा कार्यक्रम असल्यामुळे आपण बाहेरच सर्वांना बसायची व्यवस्था केली. काका आमचे खुर्च्या लावत होते. आता आपण जाऊ थोडं पुढे. हे पहा, आपण हा काकांचा नवीन होम होम घर. हे बघा घर, घराभोवती पूर्ण रांगोळ्या काढल्यात. किती सुंदर अशा प्रकारे रांगोळी आहे. हे पहा, आता आपण मध हा मधला हॉल हॉल बघा अति सुंदर व सुशील दिसतोय. आपण आता पुढचा पुढचे ही बघा बेडरूम, पुढे बेडरूम. ही बेडरूममध्ये बघा किती छान व सुंदर लादी वगैरे बसवली. ही आमची छोटी मोबाईलमध्ये खेळते. आता आपण जाऊ थोडक्यात किचनमध्ये. हे बघा किचन, किचन किती सुंदर व सुंदर असा सजवला आहे. हे बघा, हे डाल डाल वगैरे सर्व पेल्यामध्ये भरून ठेवलेत. हे पहा फुलं सर्व काय एकदम सुस्वच्छ पद्धतीने सर्व केले आहे. काकाने फार कष्टाने व काकीने फार कष्टाने हा घर उभा केला आहे. हे पहा, आता आपण जाऊ टॉयलेट बाथरूम. ही टॉयलेट बाथरूम खूप छान अशी बनवलेली आहेत. आणि आत्ता आपण जाऊ पुढच्या रूममध्ये. हा रूम आहे, इथे सर्व पाहुणे मंडळी बसलेत. हा आमचा आत्याचा मुलगा, हा इंजिनियर आहे. हा बोलतो दादा मला एक व्हिडिओ करायचा आहे, म्हणून त्याला व्हिडिओमध्ये घेतला. हे पहा कसा भाजी हलवतोय, खूप लाजत होता. बाय. आता पुढचे ब्लॉग आपण पुढे बघू.